कर्नाटकातील मंड्या जिल्ह्यातील एका घटनेनं हिंदू समाजात संतापाची लाट उसळली आहे. काँग्रेसच्या राज्यात घडलेल्या या अपमानकारक घटनेमुळे समाजातील तणाव वाढलाय. तेरा सप्टेंबरच्या त्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पाची मिरवणूक निघत होती तेव्हा पोलिसांनी गणपतीची मूर्ती अडवली आणि तिला अटक केली. हे दृश्य पाहून हिंदू समाज चकित झाला, कारण यापूर्वी कधीही अशा प्रकारे धार्मिक उत्सवावर अशा कठोर कारवाईची अपेक्षा केली नव्हती. एका विशिष्ट समाजातील काही कट्टरपंथीय लोकांनी मिरवणुकीवर दगडफेक केली आणि काँग्रेस सरकारनं त्यांना संरक्षण दिले. परंतु त्याचवेळी गणपतीच्या भक्तांवर कारवाई करण्यात आली आणि गणेशाची मूर्ती पोलीस व्हॅनमध्ये बंदिस्त ठेवण्यात आली. या घटनांनी हिंदू समाजात प्रचंड असंतोष निर्माण केलाय. काँग्रेस नेत्यांनी या प्रकरणावर तोंड उघडलं नाही, तर शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी देखील या घटनेबद्दल काहीही बोलण्याचं टाळलं. मात्र सामान्य हिंदू हे सर्व पाहत आहे आणि बाप्पाच्या अपमानाचा बदला नक्कीच घेणार आहे. काँग्रेसच्या या पापांचा परिणाम लवकरच त्यांच्या राजकीय अस्तित्वावर होईल असा समाजातील विश्वास आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही काँग्रेसवर तीव्र टीका करत म्हटलंय की काँग्रेस नेहमीच महापुरुषांचा तिरस्कार करत आली आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि वीर सावरकर यांसारख्या महापुरुषांनाही त्यांनी अपमानित केलंय आणि आता तेच लोक माझ्यावर टीका करत आहेत, पण मी जनतेची सेवा करत राहणार आणि भ्रष्टाचारावर प्रहार करणार. या संपूर्ण घटनेनं हिंदू समाजात प्रचंड खदखद आहे. ही घटना केवळ कर्नाटकमधील एक धार्मिक वाद नाही, तर या घटनेनं राष्ट्रीय स्तरावरही वाद निर्माण केलाय. गणेशोत्सवाच्या काळात घडलेली ही घटना हिंदू समाजाच्या श्रद्धेवर केलेला प्रहार मानला जात आहे. त्यामुळे सामाजिक तणाव वाढलाय आणि याचे राजकीय परिणाम भविष्यात काँग्रेसला भोगावे लागतील असे मत अनेक विश्लेषकांनी व्यक्त केलंय. हिंदू समाजाच्या श्रद्धांचा अपमान झाल्याचा दावा करून काँग्रेस सरकारला आवाहन देणारे हे आंदोलन किती मोठं रूप घेईल हे येणारा काळच ठरवेल. पण एक मात्र नक्की, गणपती बाप्पाच्या मूर्तीला अटक झाल्याच्या या घटनेनं समाजात खोलवर दुखावलेली भावना लवकर विसरली जाणार नाही.